झाले आणि मी ब्लॉग ना खूप शूट करून ठेवले खरं सांगायचं तर, पण एडिटिंगला मला वेळच भेटला नाही, कारण की सगळ्यात जास्त मेहनत एडिटिंगला असते, त्याच्यामुळे मला एडिटिंगला काहीच वेळ भेटला नाही. त्याच्यामुळे ते ब्लॉग पण तसेच राहून गेले आणि नंतर बाबा आजारी झाले. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते सर्वांचं. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग बोल बाला.
Good morning.
बाला चला गोड गोड बोलले. सकाळी सकाळी गोड खायला भेटणार आहे काहीतरी. खूप दिवसानंतर आहे ना लॉंग व्हिडिओ शूट करते मी, म्हणजे 2-2.5 महिने झालं असं म्हटलं तरी चालेल. म्हटलं चला एक पुन्हा नवीन सुरुवात करूया. खूप साऱ्या गोष्टी, खूप अडचणी, खूप प्रॉब्लेम्स आले आणि का नाही शूट करू शकले किंवा नाही व्हिडिओ शेअर केले, तर तुमच्यासोबत लवकरच मी शेअर करेल, आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. सो चला, छान दिवस छान अशी सुरुवात झाली आहे. आज पाणी आलं होतं सकाळी आमच्याकडे, 6 वाजताच पाणी येतं थंडीमध्ये. आणि आज संडे म्हटलं चला मस्त केस वगैरे आणि छान म्हटलं आता आजपासून आहे ना नवीन ब्लॉगला सुरुवात करू, हो ना वीरा? सो चला आता नाश्ता करतोय आम्ही आणि आम्ही नाश्ता करतोय, तुम्ही पण या नाश्ता करायला. आणि काय नाश्ता आहे ना, आज वीराच्या आवडतीचा नाश्ता आहे मस्त छान. तर तिने पप्पांना फोन केला होता की या बाबा हे हे घेऊन या असं. सो चला बघूया काय आहे, हो ना? सरप्राईज आहे ना? चला काय आहे वीरा, काय आणलंय बाबांनी?
मेंदूवडे, इडली, सांबार, चटणी.
हो चला सगळ्यांना बोलू खायला, तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या खायला.
चला आमचं ना एक साईडला दूध तापत ठेवलंय मी आणि एक साईडला पाणी तापताय. थोडासा पसारा किचनवर. हां भारी. चला चला चला, वीरा पण केंद्रामध्ये गेली, शिव पण झोपलाय. कपडे भिजवले आज. संडे म्हटलं की असंच असतं. म्हटलं आज लवकर कपडे धुवून टाकू आज, कारण की टिफिन वगैरेचं काही टेन्शन नाही. आणि छान मटकी आणली आज, मटकी बनवणार आहे असं चाललंय विचार माझं. भात बनवावं, कारण की मिस्टर नाही जेवायला, त्यांना बाहेर काम आहे. सो म्हणजे आमच्याकडे नगरपालिकेचं आहे ना निवडणुका लागल्या, तुमच्याकडे लागल्या की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. मला काही पॉलिटिशियन्स वगैरे हे आवडतच नाही पहिल्यापासून, पण माणसांचं कसं असतं सर, तर ते गेले त्यांच्या मित्रांसोबत. तर मला असं वाटतं छान मस्त मसाले भातच करावा, कारण की नाश्ता वगैरे झालेला आहे, देवपूजा वगैरे पण झाली माझी. तर भस्म नाही लावलाय ताई मी, कारण की रोज रोज म्हणजे लावते पण मग कधी कधी लक्षात नाही राहत माझ्या. पण मग कुंकू माझं डेली असतं पूजा ताई. तर तुम्हाला त्या दिवशी विचारलं होतं कमेंट्स करून की कधी बघायला भेटेल, तर आता बघू सोमवारी वगैरे पूजा वगैरे करेल उद्या छान मस्त, तेव्हा लावेल ते, तेव्हा तर आवर्जून लावत असते मी. तर चला बाकीची कामं करायची आहेत मला, आता ती करते मी. लागू राहिले. गर्दी.
होती आणि ना शूज पण धुवायचे विराचे आणि तिच्या बाबांचे. आमच्याकडे ना काम चालू झालं आहे ना रस्त्यांचं, खूपच खराब झाले वाईटवाले, कारण तिला वेनसडेला स्पोर्टचे लागतात आणि तिच्या बाबांचे पण आहे ना, म्हटलं धुवून टाकू दोघांचे पण शूज. कपडे धुते मी, पण खूप वेळेस मला उठावं लागतं कपडे धुताना. शूज झोपला, कारण तो खूप पाण्यामध्ये खेळतो. म्हटलं आता झोपला निवांत, आज कपडे धुवून टाकू. मगच मी भिजून ठेवले, 1-1.5 तास झाला होता. आणि बाहेर काम चालू आहे आमच्याकडे रस्त्यांचं, नेमकं नाल्यांचं तुम्हाला दाखवलं मी. त्याच्यामध्ये आता आमचा पाईप तुटला आहे, नळाचा जो असतो आपला पिण्याचं पाणी वगैरे पाणी येणार, हा पाईप पण तुटला आहे. सागर भाऊनी काढून ठेवला आणि ना जाणं येणं आता रस्ता डायरेक्ट बंद. तुम्हाला दाखवते मी, एवढी घाण आहे नाली, बापरे किती एकदम हे पाईप.
ते शूज धुण्याचं ना खूप जरा दिवसाचं पेंडिंग काम होतं नेहमी पुसून. मग म्हटलं आज आहे ना स्वच्छच करून घेऊया. हे विराचे स्पोर्टचे शूज असतात, तिला लागतात. तर म्हटलं चला शूज आहे ना क्लीन करून घेऊया. खूप दिवसाचं राहिलेलं काम आहे ना आज पूर्ण केलं. संडे म्हटलं की घरातले भरपूर कामं निघत असतात, त्या दिवशी सुट्टी असते सगळ्यांना त्यामुळे. तर हे मिस्टरांचे शूज ना त्यांनी ना दिवाळीच्या आधी मला असं वाटतं याला ड्राय क्लीनला दिले होते, 250 रुपये घेतले होते. म्हणजे मी तर फर्स्ट टाइम ऐकलं की ड्राय क्लीन शूज पण करतात असं, मला माहीत नव्हतं. तर वेगळंच वाटलं थोडंसं, म्हटलं चला तर आता हे कंप्लीट करूया, कारण प्रत्येक वेळेस बाहेर देणं पण परवडत नाही आपल्याला.
काय होतं जेवायला? भंडारा होता आज?
मी या पोरांमुळेच होता, सगळ्या त्या केंद्रातले पोरं आले.
मोठे माणसं होते?
नाही, त्यांच्या त्यांच्या ज्या लीडर तिथे नागरेबाई चालली होती वाटतं तिथलं गेलं.
हा का? आपल्या इथलं कानडी मळ्यातलं?
तो मुलीच कलर बिलर दिले, ड्रॉइंग बिईंग ते करता होती म्हणे.
हा.
मग
खाल्लेला आहे.
कोणतरी खाल्लेलं आहे. नानू नाही तर मी तिला म्हटलं काजू बदाम आहे ना संपले होते स्कूलला जायच्या वेळेस, असे ना ट्रान्सपरंट काचेचे हे आणले राधुनी बाऊल, असे झाकण आहे, मग ते पटकन लक्षात येतं ना. तिला ना मी भरून ठेवायला लागलं कारण संपले होते. हो ना मीरा, आईला काम करू लागते ना तू? हळू ए, आपटू नको ना, काचेचे फुटून जाईल. खाली पण काच आहे आणि ते बाऊल पण काचेचे. Thank you, thank you. काय रे, शू घाबरतोय का? भीती वाटते? आ ये बापरे, ये बापरे, ये बापरे. हा हा.
आज ना एकदम सिंपल भात केलाय, कारण की ना भाजीपाला वगैरे पण आणायचं होतं. आज संडे म्हटलं की संपतं सगळं संडेला, आणि मुलांना ना असंच आवडतं, कारण मम्मीकडे गेले ना मम्मी असंच त्यांना सिंपलच करून असं नाही का. तर विरा म्हणे मम्मीने केलं तसंच कर. मग असा साधाच भात केला मी, लाल तिखट टाकलं आणि आपला घरचा जो काळा मसाला असतो ना, हळद वगैरे जिरे मोहरीची फोडणी देऊन मस्त शेंगदाणे वगैरे सगळं, तसा फिक्का भात दोघांमुळे मलाही फिक्कच खावं लागतं. चला तुम्ही पण या जेवायला.
कुठे घेते काका आता हो?
तिकडे येऊ का? बरं, थांब. हा, मागं सारखं आलंय आज. आणि हे पडलं होतं नालीमध्ये, नाली ना खूप मोठं हे. त्या भाऊंनी ना दोन पार्सल आले. याच्यामध्ये एक शूचा ड्रेस आहे, पण मी आता डायरेक्ट मिशो हॉल असं एक वेगळा ब्लॉग बनवणार आहे, ज्याच्यामध्ये ना खूप साऱ्या वस्तू घेतल्या, त्या डायरेक्ट त्याच त्याच्यात टाकणार आहे. तर आता हे फोडलंय, मुलं काही खेळण्या ठेवणार नाही म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. हे ब्लॉग्स वगैरे असतात ना, विराला पण केले होते मी, ती लहान होती तेव्हा ना. आता हे शिवला केले ना, आधी तरी लागेल म्हटलं थोडासा असं तो रमेल याच्यामध्ये त्याच्यामुळं. आणि हे नालीत पडलं होतं, म्हटलं चला आता फोडूनच घेते ते. तर मी पाईपने असं काढलं आणि विराला काही शूट नाही करता आलं आहे ना विरा? हां चल दादू, हॅपी का? हॅपी आहे ना? हे शिवला लय आनंद झालाय. आले बापले. हा शिव बाय बाय करतो. ते हे ना इथं पेरूचं झाड आहे, इतकं मोठं पेरूचं झाड आहे हे. आणि त्याला आम्ही जेव्हा आलो तेव्हा प्रचंड पेरू होते का वीरा? 200-250 पेरू असेल एवढे पेरू ना सगळ्यांनी मिळून, म्हणजे आम्ही एकट्यानेच नाही खाल्ले, बाकीच्यांना पण इथे वाटून दिले, म्हणजे सगळेजण तोडत होते असं. आणि खूप भारी मस्त झाडं वगैरे लावले मावशीने आणि मी पण अजून खूप सारे झाडं, खूप काही गोष्टी लावणार मस्त.
हे बघा. अगं खाली कर ना ते.
सो चला तुम्ही पण मस्त पेरू खायला एन्जॉय करा.
हे बघा, मी भांडे भांडे खेळू राहिली. याच्यामध्ये चावल चावल आहे, अजून खिचडी आहे.
बर, या खायला मग.
जा.
<laughs> चला मी ना शिवला त्यांना पेरू कापून देते. शिव बघा शिवचे एक्सप्रेशन. शिव, आम्हाला जायचं होतं गावामध्ये भाजीपाला आणायला, पण आमचे नेमकं लॉकचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आता आम्ही ना म्हणजे मिस्टरांना बाबांना पाठवले है ना वीरा? बाबा गेले आता भाजीपाला आणायला तिच्यावाले आणि आम्ही थांबलो इथं. मी पोरांना खेळवते, त्यांना जायचं गार्डनमध्ये. गार्डनचे काम चालू आहे, आमच्या समोरच गार्डन आहे इथं, इथं जवळच आहे बघा. मी घेऊन जायचे तेव्हा विरान त्यांना गार्डन मग तुम्ही बघितलं पण असेल असं आपल्या मागच्या ब्लॉगमधलं गार्डन, पण तेच आता रिनोव्हेट करता येते. वीरा, शिव इकडे, रस्ते जाऊ नको. काय ग? तर वीरा आहे ना पूजा बिजा करते आणि लाजाळूच्या झाडासंग खेळते. वीराला आवडतं इथं लाजाळू झाड आहेत आणि लावले शेजारच्या, तर इथं खेळू राहील, दाखवत तुम्हाला मी. लाजला का? सगळ्या पानांना हे लावलं का? ती काडी घेते आणि सगळ्या पानांना टच करते. तिला असं आवडतं खेळायला जाते. तिला आठवण आली का? शिव रस्त्यावर जाऊ नको, इकडे दादा. जा त्याला घेऊन ये. तर चला आपले ब्लॉग का बरं आले नाही ते तुमच्यासोबत शेअर करू म्हटलं थोडंसं. म्हणजे ना बाबा वारले, आमचं शिफ्टिंगचं वगैरे चालू झालं, त्याच्यानंतर बाबा आजारी झाले आणि मी ब्लॉग ना खूप शूट करून ठेवले खरं सांगायचं तर, पण एडिटिंगला मला वेळच भेटा नाही, कारण की सगळ्यात जास्त मेहनत एडिटिंगला असते, त्याच्यामुळे मला एडिटिंगला काहीच वेळ भेटला नाही. त्याच्यामुळे ते ब्लॉग पण तसेच राहून गेले. आणि नंतर बाबा आजारी झाले, मग नंतर एक्सपायर झाले बाबा, म्हणजे माझे आजा सासरे. तर असं सगळा गोंधळ झाला, 2 महिने झाला त्यांना. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी घडून गेल्या मध्ये का मागच्या कालावधीमध्ये. शूट करून ठेवायची पण एडिटिंगला मला वेळच भेटत नव्हता असं.
इकडे या ना.
काय?
फुलं तोडू.
फुलं तोडायची आता संध्याकाळचं, आता नको हात लावू फुलांना. रात्रीचं झाडांना तू दिले ना तोडून थोडीशी, मी आता देवाला पाहिले ना तू, आता नको मग तोडू.
काजलचं झाड
हां, दादूला घेऊन जा दाखवायला लाजाळूचं झाड. रस्त्यावर जातो तो, इथं आमच्या रस्ता जवळच आहे, म्हणजे आहे इकडे भरपूर, पण मग पोरं लगेच पटकन पळत जातं, काही सांगता येत नाही मुलांचं असं. त्याच्यानंतर बेस म्हणजे लक्ष्मीपूजन वगैरे होतं तेव्हा मला तर खूप सलाईन वगैरे, निमोनिया झाला होता, मग खूप आजारी वगैरे खूप, म्हणजे मला आम्ही इकडे राहतो तेव्हा 3-4 वर्षामध्ये मला एकही सलाईन म्हणजे शिवच्या वेळेस होते फक्त, ते सिझरियनसाठी लावतात म्हणून. एवढं सगळं झालं. सो चला असू द्या, काही नाही, होतं ते चांगल्यासाठीच करतात महाराज.
ते काजळूचं झाड आहे.
नाही नाही, आंबट चिंच आहे ती, काजाळू नाही ग, लाजाळू. तर अशा काही गोष्टी आहे. सो म्हटलं चला जाऊ द्या, सोडून द्या त्या गोष्टी आता. मला फक्त तुमच्यासोबत क्लिअर करायचं होतं. तर मी पण आजारी झाली दिवाळीच्या वेळेस, काही आपल्याला सण तर करायचंच नव्हता, पण मग तेव्हा मला भरपूर सलाईन्स वगैरे चालू होतं. निमोनिया म्हणजे डॉक्टर पण म्हणे काही छोटं मोठं आजार नाही. म्हटलं बापरे, लहान मुलांना होतं, मोठ्यांना कसं काय होत, कसं काय होऊ शकतो. मी त्यांना विचारलं तर ते बोलले की कोरोना म्हणजे काय होतं, निमोनियासारखं असं आपली छाती वगैरे पूर्ण लॉक होऊन जाते, ऑक्सिजन लेवल. पण महाराजांच्या कृपेने मी खूप लवकर रिकवर झाली. 5-6 दिवसाचेच मला सलाईन होते तेव्हा, म्हणजे दवाखान्यामध्ये 6-6 दिवस होते, पण मग 5-6 दिवस असे सलाईन वगैरे त्याच्यात गेले माझे. सो तर मी निमोनियाच्या याच्यातून येणार रिकवर पण खूप पटकन झाली. तर डॉक्टर म्हणत होते का माझ्यापेक्षाही कमी वयाचे जे आहेत ना, त्यांना ऑक्सिजनवर ठेवलेले वगैरे असं. ही महाराजांचीच कृपा आहे, महाराज जे करतात चांगल्यासाठीच करतात. मी 5-6 दिवसातच अशा रिकवर झाल्या. तर असं आहे. चला आता स्वयंपाकाचं पण बघायचं, पण आम्ही ना मम्मी त्यांची वाट बघतोय. मग कशी कॉल केला होता, त्या ऑन the way त्या येतील आता. चला दिवाबत्ती करूया आता, मस्त दिवेचा देवपूजेचा टाईम. हां, दिवाबत्तीवाली आहे. शिवपा कसा उभा आहे, त्याला स्वेटर मी कंटिन्युअसली विराला ना एवढं ओरडावं लागतं मला स्वेटरसाठी. हा विरा, स्वेटरसाठी बाबांसारखीचे पण मग ते पण घालतात आता थंडीमध्ये. विरा सेम त्यांच्यावर आहे. टोपी नको काही नको, पण घेऊन ठेवायचं, एवढं घेऊन ठेवायचं. मग शिवला काही घेतलं का तिला लगेच हे होतं. शिव आहे ना तिचे पण स्वेटर वापरतो आता. शिवला 5 ते 6 स्वेटर आहे आणि हे पण आता नवीन घेतलंच आहे बाबांनी, पण तो ऐकतो बिचारा. सॉक्स घालणं, स्वेटर घालणं, सगळ्या गोष्टी तो करतो. तशी वीरा थोडीशी नाही ऐकत ना वीरा. <laughs> अशी बघते माझ्याकडे रागाने. चला.
काय केलं आता, माझं नाव नको घेऊ.
बरं ठीक आहे, नाही घेणार, जाऊ दे मग आता.